तुमच्याकडे पुस्तक आहे का? हां, एखादं पुस्तक घेऊन या, तुम्हाला खात्री होईल.
झाला असेल तर त्यांना माहित आहे.
हो, ठीक आहे, जाऊ द्या.
झाला, त्यांना माहित.
ए.
बस बस, झाला असल्यामुळे त्यांना माहित.
शेवटचा पॅरेग्राफ मी वाचतो. वर्गातील मुलांना बाई सांगत होत्या, आपलं बोलणं, वागणं, आवडी निवडी, स्वभाव, विचार, सवयी एवढंच नव्हे तर आपली प्रकृती, आरोग्य, बुद्धिमत्ता या सर्व गोष्टींचा परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावर होत असतो. आपल्याला अवांतर वाचन करायला, मैदानावर खेळायला आवडत असेल, मित्रांची संगत सोबत भावत असेल तर या सर्व गोष्टी आपलं व्यक्तिमत्व फुलवण्यात सहाय्यक ठरतात. घरातल्या वातावरणाचा, संस्कारांचा परिणाम आपल्या वर्तनावर, स्वभावावर, विचारांवर व आपल्या भाषेवर होत असतो. ज्या घरात मुलांच्या विचारांना, मतांना, प्रश्न विचारण्याला स्वातंत्र्य दिलं जातं त्या घरातील मुलं स्वतंत्र विचारांची व ठाम व्यक्तिमत्वाची होतात. त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव असते. या उलट काही मुलं फार आक्रमक असतात. मी म्हणेन तेच खरं अशी वागणारी असतात. अशी मुलं इतरांच्या भावनांची कदर करत नाही. त्यांच्या वागण्यात बेजबाबदारपणा, बेफिकीर वृत्ती जाणवते. ती कायम ढेपाळलेली, अरसिक वृक्ष व निरुत्साही, घाबरलेली, चिंतित असतात. अशी मुलं कुणाचे चांगले मित्र बनू शकत नाहीत व मन मोकळेपणानं वावरू शकत नाहीत. तुम्हाला तुमचं व्यक्तिमत्व कसं घडवायचं आहे हे केवळ तुमच्या हातात आहे.
कोण बोलत आहे?
स्वतःला फुलवायचं, अष्टपैलू बनवायचं की अरसिक बेजबाबदार बनवायचं? स्वतःचे विचार व्यक्त करायला शिकायचं की दुसऱ्याच्या ओंजळीनं पाणी प्यायचं? दिल खुलास जगायचं की रडत खडत घाबरत घाबरत जगायचं? तुम्हीच ठरवा स्वतःला कसं घडवायचं. धन्यवाद. ही ब्रेल लिपी आहे. या ब्रेल लिपीमध्ये मुंबईला आमची प्रेस आहे. त्या प्रेसमध्ये ग्रामगीतेचं प्रकाशन सुरू आहे. अंध महिला मंडळी, मुलं मुली, पुरुष मंडळींना ही ग्रामगीता वाचता यावी त्यासाठी मी मागच्या महिन्यापासून छपाईचं काम सुरू केलं. म्हणून मी शाळा, कॉलेज, दानशूर व्यक्तीचा आधार घेतो. याला खर्च येतो ना, त्यामुळे.
आम्ही अंधारातही वाचू शकतो. तुम्ही म्हणाल हा पॅरेग्राफ पाठ केला असेल, कुठलाही पाठ सांगा ना, मी वाचू शकेल, कारण शिक्षणच आमचं ब्रेलमध्ये होते. तर असो, आता सर्व मुला मुलींनी एक मिनिट डोळे बंद करा.
सरळ बसा आणि डोळे बंद करा.
डोळे बंद.
बघा कसतरी वाटत असेल तुम्हाला, कासावीस. आता आपण मैदानमध्ये बसलो, स्वच्छ प्राणवायू आहे, आल्हाददायक वातावरण आहे, सकाळची वेळ, जसे दागदागिने असतात, सोन्याची हवा असते सकाळची. तर डोळे का बंद करायला सांगितलं मी? सध्या हे मोबाईलचं युग आहे.
ए, कोण आहेत दोघं?
डोळे बंद केले की मन एकाग्र होते.
डोळे बंद करा. समर्थचा भाऊ तो प्रज्वल का काय नाव आहे
आता डोळे उघडा.
त्याचं नाव?
तुमच्या घरी टीव्ही आहे, मोबाईल आहे.
मागे सरक तो समर्थचा भाऊ मागे.
छोटी मुलं मुली जास्त मोबाईल खेळत असतील तर त्यांनी एक तास दोन तास खेळावा, जास्त वेळ मोबाईल खेळू नये.
समोर समोर
मोठी माणसं मर्यादित वापर करतात मोबाईलचा. छोट्या मुला मुलींचे डोळे नाजूक कोवळे असतात, लवकर ताण पडून दृष्टी जाऊ शकते. कारण डोळ्यांची किंमत माझ्याजवळ आहे, माझ्यासारखी वेळ कुणावरच येऊ नये. डोळा हा महत्त्वाचा अवयव आहे.
प्रांजू.
परावलंबी जीवन असतं, दुसऱ्याचा आधार घ्यावा लागते.
डोळे बंद.
काही व्यक्ती जेव्हा जीवन यात्रा संपवते तेव्हा आम्हाला त्यांचे डोळे मिळतात, त्याला नेत्रदान म्हणतात. जागतिक आरोग्य संघटनेच्या सर्वेक्षणात सर्वाधिक अंधत्वाचं प्रमाण दिसून येतं. अंधत्व किंवा दिव्यांगत्व काही अशिक्षित लोक असतात, ते भावना दुखवतात. पूर्वी जन्मी तुम्ही काय केलं असेल, ह्या खोट्या गोष्टी आहेत. हा कुपोषणाचा भाग असतो. हिरव्या पालेभाज्या, मोड आलेली अंकुरित कडधान्ये, दूध, फळे, गाजर, शेवग्याची शेंग, शेवग्याचे शेंगा तुमच्या घरी नसेल तर अवश्य झाड लावा, चांगलं विटॅमिन राहते, डोळे पण चांगले राहतात. रातांधळेपणा, दृष्टीदोष, नासूर, काचबिंदू, मोतीबिंदू इत्यादी डोळ्यांचे आजार सांगता येतील. आपल्या घरी आपण स्वयंपाक करताना कांदा चिरतो तेव्हा डोळ्यामध्ये पाणी येते, ते पाणी येणे सोयीस्कर आहे. डोळ्याला काचबिंदू, मोतीबिंदू होणार असेल तर होत नाही. काही मुलांना वाचन करताना अस्पष्ट दिसायला जाणवते, अडखळत वाचतात. त्यांनी सकाळी लवकर उठावं, बिस्तऱ्यावरच आपले डोळे घट्ट बंद करायचे, परत उघडायचे, पाच दहा मिनिटं व्यायाम करायचा. त्यामुळे डोळ्यातल्या ज्या व्हेन्स आहेत त्या मजबूत होतात.
तीन चार वेळा स्वच्छ थंड पाण्याने डोळे धुवावे. अनवाणी पायाने रोज पाच ते दहा मिनिटं वाळूवर चालण्याचा व्यायाम करावा. त्यामुळे अर्ध डोकं दुखत नाही. ॲक्युप्रेशर चप्पल वापरात आणावी. या गोष्टी केल्यामुळे तुमचा फायदा होतो. बघा, चांगल्या गोष्टी सांगायला सुरुवात केली की छोट्या मुलांना खोकला येतो. हा तुमचा ओरिजिनल खोकला नाही. मी तुमच्या भेटीला वारंवार येणार नाही. कुठलीही व्यक्ती येतात, चांगल्या गोष्टी सांगायला येतात, ओरिजिनल खोकला नाही तुमचा, तर मी तुम्हाला काही जास्त मोठं सांगणार नाही. हे तुमच्या फायद्याची गोष्ट आहे, मी तुम्हाला सांगित आहे. तुमच्या आसपास कुटुंबात अशी व्यक्ती असेल तर त्यांची अवहेलना करू नका, चेष्टा करू नका. रस्त्याने.